राज्य निवडणूक आयोगाची महत्त्वाची बैठक, सर्व महापालिकांचे आयुक्त बैठकीला राहणार हजर. राज्य निवडणूक आयोगाकडून प्राप्त सूचना आणि हरकतींचं निरसन करण्याची हालचाल. परळीमध्ये स्ट्रॉंग रूम असलेल्या नगर परिषदेसमोर तणावाचं वातावरण. माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांमध्ये झाली बाचाबाची. टीईटी परीक्षा पेपरफुटी प्रकरणामध्ये आणखी तिघांना करण्यात आली अटक. आतापर्यंत सव्वीस जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड आणि इतर एजंट्सच्या चौकशीतून अनेक माहिती आली समोर. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजपकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. फोडाफोडीची सुरुवात आम्ही केली नाही, भाजपचा इशारा. तर तुम्ही एक घ्याल तर आम्ही चार घेऊ, भाजपचा शिंदेंच्या शिवसेनेला इशारा. शीतल तेजवानीला अटक केल्यानंतरही तिची मगरुरी कायम. पोलीस आयुक्तालयामध्ये आणल्यानंतर गाडीतून उतरण्यास केला विरोध. पुण्यामधील जमीन व्यवहार प्रकरणामध्ये खारगे समितीला देण्यात आली मुदतवाढ. अहवाल येणं बाकी असल्यानं एक महिन्याची ही मुदतवाढ. रोहित पवारांना नाशिक न्यायालयामध्ये हजर राहण्याचे दिले आदेश. रमी प्रकरणामध्ये मंत्री माणिकराव कोकाटेंची बदनामी केल्याचा आरोप. नऊ डिसेंबरला रोहित पवारांना नाशिक न्यायालयात हजर व्हावं लागणार. शीतल तेजवानीला अखेर करण्यात आली अटक. आज कोर्टात हजर करणार. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात शीतल तेजवानी आरोपी. गोळीबार प्रकरणातील फरार भूषण लोंढे अखेर पोलिसांच्या ताब्यात. नाशिक पोलिसांची उत्तर प्रदेशमध्ये कारवाई. भूषणला नाशिकमध्ये आणत कोर्टात हजर केलं जाणार. गोंदियातील सालेकसा नगरपंचायतीमध्ये झाला गोंधळ. स्ट्रॉंगरूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्याआधी सील तोडण्यात आल्याचा करण्यात आला आरोप. उमेदवारांसह नागरिकांचीही तहसील कार्यालयावर धडक.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.